सर्वीकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेला मी आजच्या गणेशोत्सव निमित्ताने कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून या मतदारसंघातील प्रशासनाला इतकं आव्हान करतो की आता हे नऊ दिवस हे जे आमच्या सर्वांचे आनंदाचा हा सण आहे आणि या आनंदाच्या क्षणी आपण ज्या ज्या प्रशासनाकडनं ज्या काही सहकार्य आपल्याकडनं अपेक्षित आहे ते आपण सर्वांनी या ठिकाणी करावं. खास करून येवला शहराबद्दल बोलायचं जर ठरलं तर येवला शहरामध्ये तिसऱ्या दिवसानंतर या ठिकाणी मिरवणुकींना सुरुवात होते, परंतु येवला शहरामध्ये असणारे खड्ड्यांचं साम्राज्य, या खड्ड्यांचं साम्राज्य लवकरात लवकर या खड्ड्यांचा बंदोबस्त या प्रशासनाने या ठिकाणी करावा. त्याचप्रमाणे एम एस सी बीला मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण लाईटचं देखील एक व्यवस्थित असं टाईमटेबल त्या ठिकाणी आखावं, जेणेकरून आमच्या सर्व गणेश भक्तांना त्या ठिकाणी कुठे त्रास होणार नाही, आमच्या भावना कुठे दुखावल्या जाणार नाही, याची जाणीव एम एस सी बीने या ठिकाणी करावं, लाईटचं नियोजन या ठिकाणी त्यांनी करावं. आणि मी पोलीस प्रशासनाला देखील आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की तिसऱ्या दिवसानंतर या ठिकाणी मिरवणूक विसर्जन सुरू होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं आणि युवकांनी जे काही नियोजन आखलं आहे त्याला आपल्या सर्वांचं मार्गदर्शन लाभावं, एवढीच विनंती मी आपल्या माध्यमातून.